नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण गणपतीच्या शुभमुहूर्तावरती रोहा तालुका शेतकरी विकास प्रतिष्ठानचे यूट्यूब चॅनल, त्याचबरोबर ईमेल अकाउंट या गोष्टींची आपण सुरुवात केलेली आहे आणि आपला यूट्यूब चॅनल आता आपण सुरू केलेला आहे रोहा तालुका शेतकरी विकास प्रतिष्ठानच्या नावाने. तरी आपण नक्की यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे आणि रोहा तालुका शेतकरी विकास प्रतिष्ठानचे जे जे उपक्रम राबवले जातील ते तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर योजना तसेच काही प्रॅक्टिकली अनुभव शेतकऱ्यांचे तुम्हाला त्या यूट्यूब चॅनलला पाहायला भेटतील. तसं आम्ही प्रयत्न करू की तालुक्यातील जे प्रगतिशील शेतकरी आहेत त्यां त्यांनी केलेलं कार्य तुमच्यापर्यंत पोचवण्याचं आमचं मानस असेल आणि ह्या सर्व गोष्टीला आपण सहकार्य करायचं आहे. आपला रोहा तालुका शेतकरी प्रतिष्ठान हा घराघरामध्ये पोचला पाहिजे हे मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आज गेली दोन हजार सोळापासून रोहा तालुका शेतकरी प्रतिष्ठान आठ वर्ष सातत्यपूर्ण काम करत आहे. येत्या नऊ डिसेंबरला रोहा तालुका शेतकरी प्रतिष्ठान आपला आठवा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्या वर्धापन दिनाला तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी ऐकायला पाहायला मिळतील. तरी आपण या चॅनलशी जोडून राहा. आपले एखादे उपक्रम, नाविन्यपूर्ण उपक्रम असतील ते आमच्यापर्यंत पोचवा, आम्हाला संपर्क करा आणि आपला हा शेती उन्नतीचा कार्यक्रम आपल्याला सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचा आहे हे मी या निमित्ताने आपणाला कळवू इच्छितो. धन्यवाद.